खूप अडचणीमध्ये होता. बघा त्याची साईज बघा. बघा याचं आवाढव्य असं रूप बघून कोणी खूप घाबरत असतं. आणि बघा या सापाबद्दल एक शंका आहे का हा जो साप आहे गाई म्हशींना पिळा मारतो आणि त्यांचं दूध पितो. तर मित्रांनो बघा आपण साप कुठं बसलेला आहे बघा. तर बघा आपण ज्यांच्याकडे आलोय त्यांचा अगोदर परिचय देऊ. दादा, आपलं नाव काय?
बाजीराव दगू शिंदे.
गाव?
भयाळे.
भयाळे. बघा बघूया आपण वणीपासून जवळजवळ 22 ते 25 किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे. तर बघूया साप कुठे आहे. तर बघा योग्य अशी काळजी घेऊन हा साप रेस्क्यू करू.
त्यांनी तुमचा नंबर दिला मला.
बाकीचे पळा बाजूला बरं का. पळा, सुटलं भेटलं तर परत गोंधळ. बाजूला घेऊ काढून बरोबर, तुम्ही जा बाजूला, कारण इकडं गर्दीमध्ये खाली पडलं तर पळलं आलं इकडं तर परत.
आपण योग्य अशी काळजी घेऊन हा साप रेस्क्यू करू. बघा. बघा खूप अडचणीमध्ये होता. बघा त्याची साईज बघा. तर मित्रांनो थोडं बाहेर जाऊ, नंतर या सापाबद्दल तुम्हाला माहिती देऊ. चला बाहेर चला.
चला चला बाहेर चला.
मित्रांनो बघा या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर हा खूप असा चपळ, खूप भित्रा आणि उंदरं खाण्यात माहीर असा धामण जातीचा साप आहे. या सापाला काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. याचं इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक. बघा उंदरं खाण्यात माहीर असल्यामुळे या सापाला इंडियन रॅट असं म्हटलं जातं. बघा याची साईज जवळजवळ 11 फुटापर्यंत सुद्धा वाढू शकते. बघा याचं आवाढव्य असं रूप बघून कोणी खूप घाबरत असतं. आणि बघा या सापाबद्दल एक शंका आहे का हा जो साप आहे गाई म्हशींना पिळा मारतो आणि त्यांचं दूध पितो. तर बघा असा कोणताही साप असो दूध पित नाही. दूध पिल्यानंतर बघा सापाला न्यूमोनिया होऊन तो मरू सुद्धा शकतो. तर कोणताही साप हा दूध पित नाही. तर बघा रात्रीच्या वेळी बघा गाव भयाळे आणि नाव काय आपलं?
बाजीराव दगू शिंदे.
बाजीराव दादा दगू शिंदे. बघा यांच्याकडे आपण खूप अशी काळजी घेऊन रात्रीच्या वेळी रेस्क्यू केलेला आहे. आणि साईडला आपण बघा या सापाबद्दल माहितीसाठी फोटो टाकत आहे स्क्रीनवर बघा.
आणि अजून बघा, हा जो धामण साप आहे, या सापांचे जे सहा प्रकार असतात, सहा कलर असतात, सहा वेगवेगळे डिझाईन असतात, ते पण आपण स्क्रीनवर साईडला एक फोटो टाकत आहे आपल्या माहितीसाठी. बघा, याची साईज बघा, याची साईज अंदाजे 8 ते 8.5 फूट पर्यंत आहे. तर बघा, हा साप सुद्धा चावत असतो. चावल्यानंतर बघा, दात बीत अडकला तर गँगरीन होण्याची शक्यता असते. तर बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी, बिनविषारी, निमविषारी असा कोणताही साप हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. तर चला, आपण याला आपल्या माहितीच्या जोरावर योग्य पद्धतीने बघा एका कापडी पिशवीमध्ये पॅक केलेला आहे. आणि काही वेळातच बघा आपण आवड होऊया अशा निसर्गामध्ये जंगलाच्या दिशेने रिलीज करू. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर एकदा सबस्क्राईब करून माझ्या चॅनलची शोभा वाढवा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. तर मित्रांनो बघा, साप हा निसर्गाचा एक घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे येत असतात. कारण माणसं सुद्धा गाव सोडून जंगलाकडे राहायला गेले, जंगलात घरं बांधले, साप जातील कुठं? आणि बांध आहे, बांधावर झाडं नाही ठेवल्यामुळे, त्यांना लपायला जागा नसल्यामुळे साप हे अडचणीच्या ठिकाणी आपल्या घराच्या आसपास येऊ शकता. तर चला, आपण काही वेळात जंगलामध्ये रिलीज करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. काही वेळापूर्वी पकडलेला धामण सापाला रात्रीच्या वेळी त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीजसाठी जात आहे. तर बघा, आपण काही वेळात जंगलाच्या दिशेने रिलीज करत आहे. ही बघा गेलेली आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. ओके.